नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आज आठ जानेवारी पंचशील धम्मध्वज दिनाच्या आपल्या सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा. तर मग आज आपल्यासोबत आहेत लेखिका, व्याख्यात्या, कवयित्री व बौद्ध धम्माच्या अभ्यासिका जयश्रीताई गायकवाड. चला तर मग जाणून घेऊया धम्मध्वजाची निर्मिती कशा प्रकारे झाली. जय भीम ताई, आपण याबद्दल काय सांगाल?
नमो बुद्धाय, जय भीम. आज आठ जानेवारी अर्थात पंचशील बौद्ध धम्म ध्वज दिन संपूर्ण विश्वामध्ये साजरा केला जातो आणि ह्या पंचशील धम्मध्वज दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पंचशील धम्मध्वज विषयी आपल्याला जर माहिती सांगायची असेल तर प्रथम त्यांचे जनक कोण आहे ते आपल्याला सांगा सांगायचा मी प्रयत्न करते आणि तो कसा अस्तित्वात आला, त्याची निर्मिती कशी झाली. त्यानंतर भारतामध्ये बौद्ध धम्म प्रचार आणि प्रसार करणाऱ्या ज्या जितक्याही संस्था संघटना आहेत त्यांच्या विधिपुस्तकामध्ये या धम्मध्वज गाथा पालीमध्ये अंकित केलेली आहे, समाविष्ट त्या पाया गाथेचा समाविष्ट केलेला आहे धम्मध्वज गाथा म्हणून. तर ह्या गाथेचाही आपण अर्थ समजावून घेणार आहोत आणि अशी परिपूर्ण माहिती धम्मध्वजाची आपल्याला देण्याचा मी प्रयत्न करते आहे. तर सुरुवातीला सांगत असताना प्रथम धम्मध्वजाचे जनक म्हटलं तर अमेरिकन नागरिक कर्नल हेनरी स्टील ऑल्कॉट यांचं नाव घ्यावं लागेल. आणि हे निवृत्त होते, कर्नल आर्मीमध्ये निवृत्त झालेले होते आणि त्यांना धम्माविषयी माहिती मिळाली, बौद्ध धम्माविषयी, आणि असा शोध घेत ते श्रीलंकेला आले. आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबांच्या जन्माच्या आधीची ही घटना आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशीला सॉरी अठराशे ऐंशीला ते श्रीलंकेमध्ये आले आणि श्रीलंकेमध्ये आल्यानंतर पंचशील घेऊन त्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. धम्माचा स्वीकार करत असताना धम्माला पुनरुज्जीवित करावं किंवा त्यांचा प्रचार आणि प्रसार करावा या हेतूने त्यांनी चारशे बौद्ध धम्म कॉलेजेस आणि शाळा यांची निर्मिती केली. त्यानंतर त्यांना असं वाटलं की जर ह्याचा प्रचार प्रसार हा लोकांपर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत, सर्व जगामध्ये जर आपल्याला करायचा असेल तर काहीतरी चिन्ह, खूण किंवा झेंडा असावा जी धम्माच्या, बुद्ध धम्माच्या, बुद्धांच्या गुणांचं वर्णनही त्यात असावं आणि त्या वर्णनाची प्रतीकही असावे, रंगही असावे, असं त्यांचा विचार मनात आला. आणि मग महाबोधी सोसायटीचे सर्वे सर्वा अनागरिक धम्मपाल यांची याकडे विचारणा केली असताना त्यांनी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आणि ही समिती स्थापन करण्यामध्ये हाच हेतू होता की ह्या धम्मध्वजाला कसं निर्मिती करायची किंवा त्यातून भगवान बुद्धांची देसना कशी प्रस्थापित करायची, जेणेकरून धम्मध्वजाची, बुद्धांच्या गुणांची, बुद्धांच्या देसनेची, बुद्धांच्या शिकवणुकीचा प्रचार प्रसाराची पताका सर्व जगामध्ये, सर्व विश्वामध्ये, अखंड विश्वामध्ये फडकत राहील. तर त्यामध्ये जी लोक होती त्यांनी घेतलेली धम्मध्वज निर्मितीमध्ये समितीमध्ये, तर त्यांची नावं अशी आहेत की हिक्का डुबे सुमंगल थेरा यांना अध्यक्ष केलं. स्वतः स्टील ऑर्कॉट, हेनरी स्टील ऑर्कॉट हे स्वतः सल्लागार समितीमध्ये म्हणजे सल्लागार राहिले त्यांना सल्ला देण्यासाठी. आणि त्यांची जी लोक होती दहा लोक, तर ते हिक्का डुबे सुमंगल थेरो हे अध्यक्ष होते. त्यानंतर मिगेल टुबट्टे गुणावर्धन थेर हे, त्याच्यानंतर डॉन कॅरोलिस हे विथराना, त्यानंतर अँड्रॉन परेदा धर्म गुणवर्धना, त्यानंतर चार्ल्स ए डिसिल्वा, यानंतर पीटर डी ऑब्रेट, यानंतर विल्यम डी ऑब्रेट आणि एच विल्यम फर्नांडो, त्यानंतर एन एस फर्नांडो, त्यानंतर कॅरोलिस पूजिथा गुणवर्धना, अशा दहा लोकांची समिती स्थापन केली. आणि धम्मध्वज, बुद्धांचे गुण, बुद्धांची देसना ह्यांचा मिलाफ कसा घडून येईल यासाठी रंग, कुठल्या रंगाची कशी कशी प्रतीकं तयार करता येतील याचा दूरदृष्टीने विचार करून सर्वानुमते धम्मध्वजाची स्थापना केली. आणि पहिल्यांदा श्रीलंकेमध्ये अठ्ठावीस मे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी किंवा बुद्ध जयंतीच्या दिवशी, कारण बुद्ध धम्म, बुद्धांचा जन्म, बुद्धांचं ज्ञानप्राप्ती आणि बुद्धांचं महापरिनिर्वाण हे एकाच दिवशी वैशाख पौर्णिमेला झालेलं आहे. आणि त्या दिवशी अठ्ठावीस मे एकोणीसशे अठरा सॉरी अठराशे पंच्याऐंशीला पहिल्यांदा श्रीलंकेमध्ये धम्मध्वज फडकवला गेला. आणि मग भारतीय, आपल्याला माहित आहे की सम्राट अशोकाने बुद्ध धम्माचे जो धम्मचक्र गतिमान केलं, दुसऱ्यांदा प्रवर्तन केलं आणि त्यावेळेस त्यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूपांची निर्मिती केली, अशोक चक्राची निर्मिती केली. त्यामुळे सत्य, जीवनातलं जे सत्य आहे त्याची मांडणी केली. आता तो अभ्यास धम्मचक्राचा वेगळा आहे, तो आपण एके दिवशी वेगळ्या प्रवचनामध्ये घेणार आहोत. आणि ह्या सर्व स्तूपांची निर्मिती केल्यानंतर जो आता जो टप्पा आहे पंचशील धम्मध्वजाचा, हा त्यावेळेस नव्हता.
तर स्टील हेनरी ऑल्कॉटने त्यांनी त्यावेळेस तो धम्मध्वज फडकावला. भारतामध्ये जी जी ज्या ज्या संस्था आहेत धम्माचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या, त्यात प्रथम संस्था बाबासाहेबांनी स्थापन केलेली बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांनी आपल्या विधीच्या पुस्तकामध्ये ही धम्मध्वज गाथा अंकित केलेली आहे किंवा सर्वच संस्थांनी ती अंकित केलेली आहे, समाविष्ट केलेली आहे. तर ती गाथा आणि त्याचा अर्थ आणि तो रंग जो आहे ध्वजाचा, सत्तर बाय पन्नास सेंटीमीटरचा जो धम्मध्वज ह्याचं हे प्रमाण निश्चित केलेलं होतं त्यांनी त्यावेळेस. आणि त्या गाथेचा अर्थ त्याचा आपण तो अभ्यास आता करतोय. तर पहिली जी गाथा आहे धम्मध्वज गाथेतली पहिली गाथा, ती वज्र संघात कायस अंगिरस तदिन्नो नील नीलवन्ना निच्छरंती अनंत कालभूत. म्हणजेच वज्र संघात कायस, वज्रासारखा देह धारण करणारा तथागत भगवान बुद्ध. आपल्याला माहित आहे की भगवान बुद्धांनी जेव्हा पद्मासन घालून सात आठवडे चिंतन करून ज्ञानप्राप्ती केलेली होती, त्यावेळेस जे पद्मासन घातलेलं होतं त्याला पाली भाषेमध्ये वज्रमंड असं म्हटलेलं आहे. की एकदा मी वज्रमंड घालून जे बसलेलो आहे की जेव्हा मला ज्ञानप्राप्ती होईल तेव्हाच मी ते पद्मासन आहे त्यावरून उठेन असं म्हटलेलं होतं. तर हे वज्रासारखा अभेद्य देह म्हणून त्यांचा देहही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, अगदी कडक उन्हाळा म्हणा, कडक हिवाळा म्हणा, भगवान बुद्ध सिद्धार्थ गौतम त्यावेळेस तपश्चर्या करत होते, अहोरात्र तपश्चर्या करत होते. त्यामुळे त्यांचा देह वज्रासारखा कठीण असा होता. कधी कुठलाही अभेद्य अशी चीर किंवा कुठलाही रोगाने, शारीरिक रोगाने त्यांना कधीही ग्रासलेलं नव्हतं. जरी ज्ञानप्राप्ती करताना त्यांचा जी त्यांची शरीराची अवस्था झालेली होती एकदम कृश अशी, परंतु मानसिकरित्या मानसिकरित्या ते इथे सबळ होते, दुष्ट होते, सुदृढ होते की त्यांच्या देहाला वज्र वज्र असं म्हटलेलं आहे. आणि वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या भगवान बुद्धांच्या दाढीच्या केसातून, डोक्यावरील केसातून, डोळ्यातील नील रंग जो आहे, डोळ्यातील नील स्थानातून निघणारा जो रंग आहे निळा, तो समुद्र, धरती, आकाश व्यापून राहिलेला आहे असा या गाथेचा अर्थ होतो. वज्रसंघात कायस अंगिरस तदिन्नो नीलवन्ना निच्छरंती अनंतकाल भूदके असं म्हटलेलं आहे. आणि हा निळा रंग समानतेचं, समतेचं प्रतीक आहे. आकाश जे आहे ते सगळीकडे सारखं आहे, असं नाही की एका गावामध्ये वेगळ्या रंगाचं आहे, दुसऱ्या गावामध्ये, देशामध्ये वेगळ्या रंगाचं आहे. संपूर्ण आकाश हे निळ्या रंगाचं प्रतीक आहे, निळं आहे, समान आहे म्हणून समतेचं प्रतीक आहे, व्यापक करुणेचं प्रतीक आहे. ह्या निळ्या आकाशाच्या छत्रछायेखाली सर्व सजीव प्राणी मात्र, मनुष्य प्राणी मात्र हे राहत असतात आणि म्हणून समानतेचं प्रतीक म्हणून निळा रंग हा प्रथम घेतलेला आहे. त्यानंतरचा जो रंग आहे तो पिवळा. त्यावरची गाथा अशी आहे की वजीर संघात कायस अंगीरस तादिन्नो छबितो चेब्बंग अखिन्नंग पीत ठाणे ही रसियो पीतवण्णा निच्छरंती अनंत काल बुदकी. छबितो चेब्बंग, चेब्ब म्हणजे चमडी म्हणजे त्वचा, भगवान बुद्धांच्या प्रभेची म्हणजे प्रभा, ज्ञानाची प्रभा जी होती, सोनेरी रंग अर्थात पिवळा रंग जो आहे आणि शिवाय डोळ्यातून पीतस्थानातून निघणारा जो रंग आहे पिवळा, त्याने समुद्र धरती आकाश व्यापून राहिलेला आहे असा या गाथेचा अर्थ होतो. आणि पिवळा रंग भगवान बुद्धांच्या ज्ञानाचा, प्रज्ञेचा, मध्यम मार्गाचा अर्थातच आर्य अष्टांग मार्गाचा म्हणजेच सदाचाराच्या मार्गाचं प्रतीक आहे. जर सदाचाराने जर मनुष्य प्राणी राहत असेल बुद्धांनी दाखवलेल्या मार्गावर तर त्याच्या जीवनामध्ये सुखच सुख असतं असं म्हटलेलं आहे. म्हणून पिवळा रंग हा भगवान बुद्धांच्या त्वचेचा आणि त्यांच्या ज्ञानाच्या तेजाचा, तेज महत्वाचा आहे, प्रतीक आहे. त्यानंतर तिसरा रंग जो आहे तो लाल रंग. तर ती गाथा अशी, वजीर संघात कायस अंगीरस तदिन्नो मत्स्य लोहीम अखिन्नं रक्त ठाणे ही रसियो रक्तवर्णा निच्चरंती अनंत कालभूदकी. म्हणजे वज्रासारखा अभेद देह धारण करणाऱ्या तथागतांच्या भगवान बुद्धांच्या मत्स्य लोहीम, मत्स्य म्हणजे मांस, त्यांच्या शरीरातील मांस आणि लोहीम म्हणजे रक्त, ह्या मांसाचा आणि रक्ताचा त्यांचा लाल रंग आणि डोळ्यातून निघणाऱ्या लाल रंग जो आहे तो समुद्र धरती आकाश व्यापून राहिलेला आहे असा या गाथेचा अर्थ होतो. आणि लाल रंग हा खरं म्हणजे बलिदानाचा रंग, बलिदानाचं प्रतीक. आता बलिदान कसलं की शस्त्र घेऊन तर भगवान बुद्ध लढाईला कधी गेले नव्हते. उलट तो रोहिणी नदीचा पाणी तंटा ज्यावेळेस उद्भवला त्यावेळेस स्वतः त्यांनी माघार घेतली आणि स्वतः त्यांनी प्रवज्जा घेतली आणि त्या युद्ध होण्यापासून वाचवलं, मनुष्यहानी होण्यापासून दोन्ही देशांना त्यांनी वाचवलं. तर हे बलिदान म्हणजे त्यांनी सर्व संघ परित्याग केलाच, सर्व राजवैभव सोडलं, प्रवज्जा घेतली, त्याच्यानंतर तपश्चर्या केली, परंतु त्यांनी मनामधील जे विकार आहेत, लोभाचे, मोहाचे, अहंकाराचे, मत्सराचे, द्वेषाचे, हे मनुष्याचे सगळे विकार आहेत, हे त्यांनी टाकून दिले कायमचे आणि अरहंत पदाला पोहोचले. अरहंत पुन्हा तोच अर्थ, अरि म्हणजे शत्रू, आणि हे माणसाचे मनाचे हे शत्रू आहेत, लोभ, मोह, मत्सर, अहंकार, गर्व, तृष्णा, हे सगळं गुण, अरि म्हणजे शत्रू, हंत म्हणजे हनन करणार, तर असं हे त्यांनी अरहंत पदाला गेले आणि सर्वांना तशी शिकवण दिली. आणि नुसती शिकवण कशी दिली की मी सांगतोय म्हणून तुम्ही करू नका, तर तुम्ही ते आचरण करा, तुम्ही तपासा, स्वतःच्या कसोटीवर उतरा आणि जर तुम्हाला पटलं की ह्यातून मनुष्य जीवनाला सुख मिळतंय तर तुम्ही ते अंगीकारा. असं हे बलिदानाचं जो रंग आहे तो लाल रंग सर्व समुद्र धरती आकाश व्यापून राहिलेला आहे. तर त्यानंतरचा जो रंग आहे तो पांढरा रंग म्हणजे सफेद रंग, शुभ्र रंग. त्याची गाथा अशी आहे, वजीर संघात कायस अंगी रस तदिन्न अठ्ठदंतेही अक्किंगं सेतठाणेही रसी सेत्तवण्णा निच्छरंती अनंत कालभूत. म्हणजे वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या तथागतांच्या दंत म्हणजे दात आणि अस्थि म्हणजे हाड, त्यांच्या हाडांचा रंग आणि त्यांच्या दातांचा रंग आणि डोळ्यातून प्रभावित होणारा पांढरा रंग समुद्र धरती आकाश व्यापून राहिलेला आहे, असं ह्या गाथेचा अर्थ होतो. अर्थात पांढरा रंग हा शिलाचं पवित्रतेचं प्रतीक आहे. मग हे शील जे आहे तथागतांनी धम्मचक्र प्रवर्तन पहिल्यांदा केलं त्यावेळेस पंचशील सांगितलं आणि ह्या पंचशीलाचं महत्व पटवून देण्यासाठी वारंवार उपासकांना त्यांनी तयार केलं की पंचशीलाचं जसं तुम्ही आचरण कराल तसं तुम्हाला सुख मिळेल आणि शांती मिळेल. आता बघा, पांढऱ्या रंगाचं वस्त्र जरी आपण घातलं तरी आपण खूप काळजी घेतो की त्याला कुठलाही डाग लागू नये, कुठलाही कुठलाही डाग लागू नये म्हणून आपण काळजी घेतो. तसंच माणसाने मनाला किंवा त्यांच्या शिलाला कुठलाही डाग लागू नये म्हणून चरित्रवान होण्यासाठी शिलाचं आचरण करा असं म्हटले. आणि म्हणून हे संपूर्ण जगामध्ये शिलाच्या आचरणाला मनुष्य मात्राला अतिशय गरजेचा असा हा पांढरा रंग या ध्वजामध्ये अंकित केलेला आहे. तर त्यानंतरचा जो रंग आहे तो केशरी किंवा भगवा किंवा तपकिरी हा रंग आहे. तर ती गाथा अशी आहे, वज्र संघात कायस अंगी रस तदिन्नो केस सॉरी वज्र संघात कायस अंगी रस तदिन्नो तेस्सम तेस्सम शरीरानं नाना ठाणे ही रसियो प्रभस्सरा निच्चरंती अनंत कालभूतके. आता केशरी रंग अर्थातच भगवा रंग, अर्थातच काषाय रंग किंवा तपकिरी असं म्हणू शकतो, असे असा हा रंग आहे. तर भगवा पुन्हा एकदा भग म्हणजे भग्न करणारा, वाण म्हणजे तृष्णा.
तृष्णेचा नाश करणारा, तृष्णा भग्न करणारा जो भगवा रंग तथागतांचा आहे. त्याच्यानंतर त्यांच्या चिवराचा रंग भगवा आहे किंवा तपकिरी आहे किंवा काशाय म्हटलंय त्याला, काशाय रंग म्हटलंय, काशाय वस्त्र म्हटलंय. तर हा जो रंग आहे हा त्यागाचं प्रतीक आहे. तथागत भगवान बुद्धांनी आपल्या राजवैभवाबरोबरच आपल्या मनातील सर्व मारांना त्यांनी टाकून दिलेलं होतं आणि त्यांनी म्हटलेलं होतं की ज्ञानप्राप्तीच्या आधी की जेव्हा मी इथे वज्रमंड घालून पद्मासन घालून बसेन, हे तृष्णे तू माझ्या ह्या देहरूपी घरामध्ये तू अजिबात शिरू शकत नाही. थोडक्यात साध्या भाषेत सांगायचं म्हटल्यावर एवढं मी माझ्या मनावर नियंत्रण ठेवलेलं आहे आणि मनावर नियंत्रण ठेवण्याचा त्याग तथागतांनी केलाय आणि तो आपल्याला शिकवलाय, समस्त जणांना शिकवलाय, जेणेकरून माणसाला माणसाशी माणसानं कसं राहावं याची शिकवण तथागतांनी दिलेली आहे काशाय वस्त्र घेऊन. म्हणून जो केशरी रंग आहे, प्रभस्सरा निच्चरंती, अभे वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या तथागतांच्या शरीरातून निरनिराळ्या भागातून जे रंग, त्याची प्रभा जी पसरलेली आहे त्याचं तो प्रतीक आहे आणि समुद्र, धरती, आकाश व्यापून राहिलेला आहे. असा हा केशरी रंग ह्या धम्मध्वजामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्यानंतर तीच पट्टी म्हणजे ह्या पंचरंगी हे पाच रंग झाल्यानंतर अनुक्रमे तीच पट्टी उभ्या ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहे आणि त्याची जी ही गाथा आहे शेवटची ती म्हणजे वजीर संघात कायस अंगी रस तदिन्न अनंत अथो उदच्च अनंत अथो उदच्च अवतपं मनोहरं काया वाचा चित्तेन अंगीरस नाम नमामि हम अशी ती गाथा आहे. अर्थातच वज्रासारखा अभेद्य देह धारण करणाऱ्या तथागतांच्या शरीरातून जे हे पंचरंग आहेत हे समुद्र, धरती, आकाश व्यापून टाकलेलं आहे त्यांनी. म्हणजे त्यांची जी शिकवण आहे सत्याची, अर्थातच तथागतांनी आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय आणि ही जी शिकवण संपूर्ण जगामध्ये त्याची पताका फडकवावी. आणि हे अमतप मनोहरम म्हणजे ते जे संतोष देणारं, मनाला संतोष देणारं जे जो ध्वज आहे त्याला काया वाचा चितेन म्हणजे कायेने, वाचेने, चितेने म्हणजे मनाने मी अंगीरस नमामि हम म्हणजे मी वंदन करतो. तर अशा प्रकारे ह्या धम्मध्वजाचं महत्व जे आहे ते मी सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला. आणि हा धम्मध्वज एकोणीसशे बावन्न साली म्हणजे अठराशे पंच्याऐंशी साली ह्या धम्मध्वजाची निर्मिती झाली आणि एकोणीसशे बावन्न म्हणजे जवळ पन्नास साठ वर्षाचा कालावधीनंतर बौद्ध कौन्सिलने जागतिक धम्मध्वज म्हणून ह्याचा स्वीकार करण्यात आलेला आहे आणि सर्व जगामध्ये ह्याची ह्याचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. तर अशा प्रकारे तथागत भगवान बुद्धांच्या शिकवणुकीचा, त्यांच्या अंगातून निघणारे नानाविध रंगांचा त्या प्रतीक म्हणून हा पंचरंगी पंचशील ध्वज आहे. हा आठ जानेवारी म्हणजे आज त्याचा प्रत्येक विहारामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये त्यांना वंदन करून धम्मध्वज गाथा म्हणून त्यात साजरा करावा आणि करतील इथून पुढे अशी आशा व्यक्त करते. आणि पंचरंगी ध्वज, पंचशील ध्वजाला पुन्हा एकदा वंदन करून मी माझे पंचशील ध्वजाचं जे प्रवचन आहे, ते भाषण आहे, ते संपवते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद ताई. तर या होत्या जयश्रीताई गायकवाड. यांनी आपल्याला आज धम्मध्वजाची निर्मिती आणि पंचशिलाचे पाच रंगांबद्दल माहिती दिली. तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.